सोनईत जातीवादाचा कहर! मातंग समाजातील तरुणावर अमानुष मारहाण, संविधान संघर्ष मोर्चा आक्रमक, संजय वैरागर प्रकरणात संताप. सोनईत जातीवादाचा थरकाप उडवणारा संताप! मातंग समाजातील तरुणावर अमानुष मारहाण, संविधान संघर्ष मोर्चाचा संताप. आरोपींना तात्काळ अटक व पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी. अहिल्यानगर जिल्ह्यातील सोनई येथे पुन्हा एकदा जातीवादाचा विद्रूप चेहरा समोर आला आहे. मातंग समाजातील तरुण संजय वैरागर याच्यावर जातीवादी गुंडांकडून अमानुष मारहाण करण्यात आली. या घटनेनंतर समाजात प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. जखमी तरुण संजय वैरागर याची भेट घेण्यासाठी संविधान संघर्ष मोर्चा सातारा जिल्हा समन्वयक संजय गाडे यांनी जिल्हा रुग्णालयात धाव घेतली. त्यांनी वैरागर यांची विचारपूस करून न्याय मिळवून देण्याची ग्वाही दिली. संजय गाडे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले, ज्यांनी हे अमानुष कृत्य केले त्यांना पाठीशी घालणारे, मदत करणारे आणि आरोपी सर्वांना तात्काळ अटक करून कडक कारवाई केली पाहिजे. तसेच या प्रकरणातील पोलीस निरीक्षकाचीही चौकशी करून त्याचे निलंबन करण्यात यावे. यावेळी संविधान संघर्ष मोर्चाचे पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये सादिकभाई शेख, वैभव गायकवाड, अझहर मनेर, शशिकांत गंगावणे, विशाल कांबळे, आशुतोष वाघमोडे, आरिफ खान, इस्माईल पठाण, संदीप जाधव, सुशांत म्हस्के, अल्तमश जरीवाला, पप्पू बारसे, दानिश शेख, जयंत गायकवाड, पगारे सर आदींचा समावेश होता. या घटनेनंतर समाजातील लोकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत आरोपींवर कठोरात कठोर कारवाईची मागणी केली आहे. संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष आता सोनई प्रकरणाकडे लागले आहे.
महाराष्ट्रामधील प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक जाती धर्माचा व्यक्ती हा तेवढाच महत्त्वाचा आहे. ही शिकवण देणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि सर्वांना न्याय देणारे महामानव डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारानं चालत असणाऱ्या सातारा जिल्ह्यामध्ये सर्व भीमसैनिक, आंबेडकरी विचार, संविधान प्रेमी असणाऱ्या सर्व संघटना एकत्रित येऊन संविधान संघर्ष मोर्चाच्या निमित्तानं गेल्या काही दिवसापूर्वीच आम्ही संविधानावर घाला घालायचा प्रयत्न केलेला, सर्वोच्च न्यायालयाच्या विरोधात उगारलेला बूट, त्याचं उत्तर काय असतं ते सातारकरांनी दाखवून दिलेलं आहे. पण ते संघर्ष मोर्चाच्या माध्यमातून बनलेली समन्वयक समिती फक्त साताऱ्यातील अस असणाऱ्या अडीअडचणीसाठी आणि अन्यायासाठीच आहे असं नाही, तर महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी जातीवादाच्या माध्यमातून बळी घेण्याचा प्रयत्न केला जाईल, कोणाच्यावर अन्याय केल्याचा प्रयत्न केला जाईल, तर त्याच्या अन्यायाविरुद्ध वाचा फोडणे आणि अन्याय करणाराचा अन्याय रोखणे हे काम करण्यासाठी सज्ज आहे हे दाखवण्यासाठीच आम्ही राजधानी साताऱ्यातून याच जिल्ह्यामध्ये आलेलो आहोत. याचं कारण की जातीवादातून जे आता आमच्याबरोबर आहेत नितीन वैरागकर, यांच्या चिरंजीवाला जीव मारण्याचा प्रयत्न केला गेला. त्याच्यावर हल्ला करून, जीवघेणा हल्ला करून त्याच्या अंगावरून गाडी घालून त्याला मारण्याचा प्रयत्न केला गेला. नुसता अंगावर गाडी घालून मारण्याचा प्रयत्न नाही, तर त्याला जीव मारून हा अपघात दाखवायचा कट सुद्धा असू शकतो, असं संपूर्ण परिस्थिती ऐकल्यानंतर समोर येतं. आणि हा कटामध्ये सामील कोण आहे, तर ज्या वेळेस त्या मुलाला गाडीत घालून जबरदस्ती घेऊन जीव मारण्यासाठी घेऊन गेले, ही ज्यावेळेस घटना घडली आईला, त्यावेळेस ती आई माऊली आपल्या मुलाचा जीव वाचवण्यासाठी ज्या पोलीस स्टेशनमध्ये गेली त्या ठिकाणी तीन तास आई मुलाला जीव वाचवण्यासाठी त्या प्रशासकीय अधिकाऱ्याच्या पोलीस निरीक्षकाकडे दयावाया करत होती, परंतु कसलाही घाम त्या अधिकाऱ्याला फुटला नाही. त्यामुळे या सगळ्या घटनेत सगळ्यात प्रमुख जबाबदार कोण आहे, तर तो पोलीस निरीक्षक आहे, ज्याची जबाबदारी त्या मुलाचा जीव वाचवणे होती. तोच एक प्रकारे त्या मुलाला आत्ता ज्या अवस्थेमध्ये गेलेला आहे त्याचं कारणीभूत ठरलेलं आहे. त्यामुळे सातारा जिल्हा संविधान संघर्ष मोर्चाच्या माध्यमातून आमची प्रमुख मागणी आहे की ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्या कृत्य करणारा पाठीशी घालणारे, त्यांना मदत करणारे जे आहेत, त्याचबरोबर या कृत्याला सर्वात मोठी साथ देणारा पोलीस निरीक्षक याचं निलंबन करावं आणि सर्व आरोपींना अटक करावं, ही साताराच्या माध्यमातून आलेली संविधान संघर्ष मोर्चाची प्रमुख मागणी आहे. जर ह्यावर प्रशासनाने कारवाई केली नाही तर राज्यव्यापी आंदोलन उभं करायचं आज आम्ही ह्या ठिकाणी जाहीर करतो. प्रशासनाने ह्याची दखल घ्यावी, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संविधान संघर्ष मोर्चाच्या माध्यमातून आंदोलन होईल.
स्वराज्य संस्थापक शिवाजीराजे भोसले यांच्या नावाचा जयघोष करत महाराष्ट्र राज्या राज्यामध्ये जो जातीवाद चालवलेला आहे त्या जातीवादाला खतपाणी घालणारं महाराष्ट्र राज्याचं गृह विभाग, विशेषतः गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या निष्क्रिय नालायक पोलिसांचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. आता आम्ही संविधान संघर्ष मोर्चाचे सातारा जिल्ह्याचे सगळे समन्वयक अहमदनगरमध्ये ज्या मातंग समाजाच्या मुलाला जीवघेणा हल्ला झाला, जातीवाद्यांनी त्याचा डोळा फोडला, पायावरून स्कॉर्पिओ गाडी घालून पाय मोडलेत, अंगावर त्याची लघवी केली, थुकलेत, किमान या सगळ्या गोष्टीला त्यांना धीर देण्यासाठी साताऱ्यातून इथपर्यंत आम्ही पोहोचलो. शिवरायांचा उल्लेख एवढ्यासाठीच करायचा की साताऱ्यात ही शिवरायांची राजधानी आहे, राजगादी आहे. आणि जो महाराष्ट्र बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठेंच्या विचारधाराचा चोवीस तास जप करत असतो, आमचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा स्टेजवर चढताना आणि स्टेजवरनं उतरताना बाबासाहेब आंबेडकर आणि शिवरायांचा जप करतात. मात्र तोंडामध्ये आंबेडकर आणि पोटामध्ये सावरकर अशी वृत्ती असलेले देवेंद्र फडणवीस, तुम्ही अजूनही किती लोकांना जखमी करणार आहात, किती लोकांचा बळी घेणार आहात, किती लोकांना जायबंदी करणार आहात?
तुम्हाला नेमकं काय साध्य करायचं आहे? ज्या आरोपीने हल्ला केला, ज्या आरोपीने त्या मुलाचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, त्यांची मानसिकता जर बघितली तर याच्या पाठीमागे त्यांचा बोलवता धनी आका हा कोणतरी वेगळा असला पाहिजे आणि त्या आकाच्या पाठीमागे नेमका कुठला राजकीय वरदहस्त आहे हे सुद्धा देवेंद्र फडणवीसांच्या गृह खात्याला माहिती असलं पाहिजे. म्हणून आज ही घटना गंभीर होऊन सुद्धा अद्यापही एकाही आरोपीला अटक केलेली नाही. म्हणजे हा जो हल्ला आहे, हा जो जातीवाद आहे, हा देवेंद्र फडणवीस सरकारचा ठरवून सरकार पुरस्कृत हल्ला आहे का, सरकार पुरस्कृत जातीवाद आहे का, सरकार पुरस्कृत धर्मांध मानसिकता आहे का, हा प्रश्न आमच्यासारख्या पुरोगामी चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या समोर उभा राहिलेला आहे. या ठिकाणी आमचे सहकारी मित्र शहराध्यक्ष सुशांतजी मस्के यांचे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही देवभाऊंना एकच नम्र निवेदन करणार आहे, सादिकभाई, आरोपींना अटक करा ही मागणी किमान संविधान संघर्ष मोर्चाची अजिबात नसणार आहे. आरोपींना अटक केलं म्हणजे सगळं संपलं का? अजिबात नाही. म्हणजे जखम मांडीला आणि औषध शेंडीला अशातला प्रकार नको. ज्या हरामखोर पोलिसांनी नालायकपणा केलेला आहे त्या मुलाची आई तिथं पोहोचल्यानंतर सुद्धा एफ आय आर नोंद केलेलं नाही, तात्काळ चौकशीला सुरुवात केलेली नाही. त्या हरामखोर ए पी I असेल, पी आय असेल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक असेल, त्यांना पहिल्यांदा निलंबित करणं गरजेचं आहे. त्यांना कामा कामावरनं घरी एक रुपया न देता अंगावरची उद-, वर्दी उतरवून त्यांना घरी पाठवणं ही सगळ्यात मोठी शिक्षा आहे. कारण म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकवता कामा नये. आज ह्या आरोपींना अटक कराल, उद्या दुसरे आरोपी तयार होतील, कारण त्यांना माहिती आहे सरकार आमचं आहे, देवाभाऊचं आहे, पोलीस आमचे आहेत, आमदार खासदार आमचे आहेत, जे काय वाटेल ते करू, आमचं कुणीच काय वाकडं करणार नाही. म्हणजे पोलिसांना पुढं करून जो सरकारनं जातीवाद उफाळून आणलेला आहे हा जर थांबवायचा असेल तर या पोलिसांनाच निलंबित करणं ही आमची संविधान संघर्ष मोर्चा सातारा जिल्ह्याची प्राधान्यानं मागणी राहणार आहे. आणि आम्ही अहमदनगर वासियांना आश्वस्त करतोय, जरी आमचा सातारा जिल्हा असला, तुम्ही अहमदनगरचे असला तरी सुद्धा आपण भाऊ भाऊ आहोत. आपण अल्पसंख्याक आहे म्हणून एकमेकाच्या मदतीला जाणं काळाची गरज आहे. अन्यथा हे जातीवादी सरकार, ही जातीवादी मानसिकतेची क्रूर मानसिकता ही एका एकाला करून ठेचल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी तुम्हाला मला सज्ज राहावं लागणार आहे. पुन्हा एकदा देवाभाऊला नम्र निवेदन आहे की थोडी तरी देवाभाऊ तुमच्यामध्ये नैतिकता शिल्लक राहिली असेल, जनाची नाही मनाची थोडी जरी देवेंद्र फडणवीस तुम्हाला लाज असेल तर येत्या आठ दिवसामध्ये सगळे आरोपी अटक करा आणि त्या पोलिसांना सस्पेंड करा, ही प्राधान्यानं मागणी करतो. रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.